नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मसालेदार भेंडी. अगदी चिकट न होता सुटसुटीत एकदम होणारी आणि चविष्ट अशी होणारी मसाले भेंडी. इथे मी भेंडी घेतलेली आहेत पाव किलो, ही व्यवस्थित धुवून स्वच्छ घेतलेली आहेत आणि आता आपण ह्याच्याने फडक्याने एकदम स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, म्हणजे काय होईल त्याला चिकटपणा राहणार नाही. असे सगळीच भेंडी पुसून सगळी घ्यायची आहेत आपल्याला. आज आपण मसालेदार भेंडी बनवतोय तर त्यासाठी लागणार आहे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तरी पण मी ह्याच्यामध्ये तीन पळी तेल टाकत आहे, जी माझी छोटी पळी आहे म्हणून मी तीन पळ्या टाकलेल्या आहेत. आणि मोठा मोठा कांदा असा कापून एक मोठा कांदा चिरलेला आहे, जो मोठे मोठे ठेवलेले आहेत तुकडे त्याचे. चांगलं असं हलवून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. त्यामध्ये टाकणार आहोत सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या, त्या मी अशा प्रकारे ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. हलवून घ्यायचंय चांगलं असं. इथे आपण साईडला तेल थोडंसं बाजूला करून, कांदा बाजूला करून त्यामध्ये टाकणार आहोत जिरे. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. जिरा एक चमचा आणि राई अर्धा चमचा, म्हणजे छोटे चमचे टीस्पून आहेत ते, ते टाकणार आहोत. चांगली तडतडती आहे राई आणि जिरा, आपण चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ही राई जिरे अगोदर फोडणीला केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. त्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता, सात आठ पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकले तीन मिरच्या मी मोठ्या मोठ्या कापलेल्या आहेत अशा, त्या टाकलेल्या आहेत. कांदा इकडे चांगला असा भाजतोय, सगळं लसूण कांदा मिरची कोटी कढीपत्ता भाजतोय. तोपर्यंत मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याचं बी काढून मोठा टोमॅटो घेतलेला आहे, बी काढून घेतलेला आहे आणि तो सुद्धा ह्यामध्ये भाजून जवळजवळ एक दोन मिनिटं घ्यायचा आहे. तर आपण भेंडी व्यवस्थित अशी पुसून घेतली आहेत आणि ही इकडे अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही मोठी सुद्धा चिरू शकता किंवा उभी सुद्धा चिरून तुम्ही दोन तुकडे करून सुद्धा तुम्ही करू शकता. मी अशी बारीक व्यवस्थित धुवून घेतली, स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्यामध्ये, नंतर पुसून घेतलेली आहेत आणि असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आपला कांदा चांगला असा भाजतोय पहा.
इथं टॅमॅटो, मिर-, मिरची आणि कांदा, लसूण सगळा भाजून घेतलेला अशा पद्धतीने. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी भेंडी कापून घेतलेली आहे स्वच्छ धुवून पुसून घेऊन ती बारीक चिरलेली आहे. पुसून घेतल्यामुळे भेंडी चिकट होत नाही. आपण सगळी ह्यामध्ये ओतून घेऊया आणि चांगली अशी परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. चांगली एक मिनिट अशी परतून घ्यायची आहे स्लो मीडियम मध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक मिनिट गॅसची फ्लेम वाढवायची आहे, मोठी करायची आणि एक मिनिट परतून चांगला घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे, त्यावर ठेवायचं एक मिनिटासाठी झाकण. मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढून घेऊया. वास तर खूप सुंदर सुटलेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे पहिले. हा चिकटपणा अजिबात नाहीये त्याला आलेला आज. आपण व्यवस्थित भेंडी पुसून घेतल्यामुळे आणि अशा पद्धतीने केल्यामुळे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत, ते कोणते आहेत ते बघूया. इथं मसाल्यामध्ये आहे हळद घेतलेली अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा छोटा, इथे लाल मसाला तिखट म्हणजे रंगाचा आणि आपला घरातला जो तिखट मसाला असतो तो दोन्ही मिक्स आहे एक चमचा, इथं जी धनापुडा आहे एक चमचा, मॅगी मसाला अर्धा चमचा आणि जिरं पावडर अर्धा चमच्यापेक्षा कमी. सगळे मसाले घ्यायचे आहेत आणि ह्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान भाजी होते ही. तुम्ही अशी कधी मसालेदार भेंड्याची भाजी करून नक्की पहा. आवडली तर नक्की कमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला आवडली का आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा कमेंट्स मला मध्ये सांगा. वास पण खूप सुंदर येतोय आणि कलर पण मस्त आलेला एकदम आणि सुट्टी सुट्टी अगदी झालेली आहे पहा.
इथं मसाला जो आपण टाकलेला आहे तो म-, आपल्या आवडीनुसार टाकलेला आहे. तिखट तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे टाका, कारण की आपण ह्याच्यामध्ये अगोदर सुद्धा मिरची टाकलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता आपण हे एक मिनिट छानपैकी अशी परतून घेतलेली आहे. आपण ह्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट एक चमचा. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आपण एक चमचा आपण मस्तपैकी असं शेंगदाणा कूट टाकलेला आहे, परतून घ्यायचे असं लहान गॅसवरती मोठ्या गॅसवरती. बघा किती सुटी सुटी झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये आपली भाजी. आता आपण ह्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली मस्तपैकी अशी कोथिंबीर. ती आमच्या पेणमध्ये गावठी, तुम्ही जे गावरान कोथिंबीर म्हणतात ती मिळते, त्यामुळे खूप सुंदर असा वास येतोय. आणि मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर सुटी सुटी झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही मसालेदार भेंडी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. बघा किती सुट्टी आहे, अजिबात चिकट नाहीये. आपली इथे मसाला भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुढ-, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. असेच मस्त खा, स्वस्त राहा.